तुमचं स्वागत आहे सर्वांना. माझे गुड मॉर्निंग, शुभ आशीर्वाद, नमस्कार. आज मी तुम्हाला एक नवीन पद्धतीची शेवग्याची भाजी दाखवणार आहे. वरणातली आपण याच्या मुगा डाळीतली आमटी करणार आहोत, त्यात शेवग्या शेंगा टाकणार आहोत. त्यासाठी हे बघा, आधी मी आधी तेल टाकून ठेवलं, आता मोहरी टाकली.
I
तर मोहरी तडतडली का आपण त्याला कोथिंबीर टाकणार आहोत. कोथिंबीरने काय म्हणजे छान चव आहे त्याला. अशी कोथिंबीर आपण कमी करून घ्यायची.
I
सकाळी आपण एक वाटीवर डाळ शिजवून घेतली सकाळी, टोमॅटो टाकून शिजवून घेतला मी. वरना मुगाची डाळ छान पण शिजली ती. त्याच्यात आपण आमटी टाकणार आहोत. आणि दहा बारा पाकळ्या मी लसूण हे करून घेतला, ठेचून घेतला. शेवग्या शेंगा आपण खाल्लं त्याच्यामध्ये खूप फायबर वगैरे व्हिटॅमिन असतं, शुगरसाठी बी पीसाठी पण चांगलं असतं. नाही आवडलं तर आपण अशा वेगवेगळ्या पद्धतीने करून खायला पाहिजे. नुसत्या पण काही छानच लागत अशा. आपण लाल तिखटामध्ये करणार आहोत तसं. त्याच्यात आपण लसूण जास्त टाकणार, लसूण जास्त टाकलं ना, लसूण जास्त टाकला मी, लसूण चांगलं लावून द्यायचं आहे. शेवग्या शेंगा ह्या ह्या प्रमाणात खूप असतात उन्हाळ्याच्या दिवसामध्ये, एप्रिल मे महिन्यात. त्यासाठी आपण शेवग्या शेंगाचा वापर केला पाहिजे. नाही आवडलं तर आपण असे बरं बऱ्याच पद्धती करण्याच्या, रस्सा भाजी करतो, नुसतं करतो, वरणातून करतो, फ्राय, शेवगा फ्राय, भरपूर प्रकार त्याचे करायला. म्हणजे आता आता मी लाल तिखट टाकले, अंदाजे दोन चमचे घेतलेलं आहे मी तिखट. हिंग आधीच टाकला होता मी चेचताना, त्यामुळे हिंग टाकत नाही मी. आता आपण याच्यात डाळ टाकून देते. डाळ टाकून उकडलेल्या शेंगा टाकल्या, शेंगा टाकल्या ना तर रस्सा भाजी होती छान तयार. मीठ आधीच मी वर टाकलं होतं, मीठ आपण बघायचं तसं. बघा भाताबरोबर अशी पण आपण वरणपोळी पण खाऊ शकतो. मीठ कमी वाटलं तर मीठ टाकून द्यायचं पुन्हा. शिजतंय ते.
त्याच्यामध्ये शेवग्याचं पाणी पण वाया नाही गेलं. आपण जे उकळतो त्याच्यामध्ये ते व्हिटॅमिन फार असतो. तर ते पाणी तर टाकलं, त्यामुळे दुसरं पाणी टाकायची गरज पण नाही पडली. तर होती पण आपली भाजी. गूळ टाकलं की साखर किंवा गूळ वरणाला छान चव येते. नंतर झाल्यावर आपण वरून कोथिंबीर टाकणार अशी. तुम्हाला उकळायचं झालं झालं टाकू आता. बघा आता किती छान कलर आपल्या भाजीने आलेला आहे. बघा शेंगा पण पूर्ण शिजल्या, मस्तपैकी आमटी झाली आपली. शेव आता शेवग्याची आमटी झाली. व्हिडिओ आवड माझ्या व्हिडिओला नवीन असाल तर साई लाईक सबस्क्राईब जरूर करा. व्हिडिओ आवडल्यास कमेंटमध्ये कळवा. जय साईराम.